E-KYC जे आपण सुरू केलं, याला साधारणपणे आम्हाला आठ ते नऊ महिन्याचा कालावधी ती ई के वाय सी प्रक्रिया, ज्याच्यात तेरा बाबी पूर्ण कराव्या लागतात, मग ती प्रक्रिया आपल्याला सुरू करता येत असते, तर ती आम्ही सुरू केली. आणि ई के वाय सी झाल्यानंतर याच्यामध्ये आणखीन जो सुरळीतपणा आहे या सगळ्या संबंध लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये, तो आपल्याला पाहायला मिळेल.
आता तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी जी आहे ती ई के वाय सीमध्ये झालेली चूक आता ती तुम्ही परत एकदा दुरुस्त करू शकतात. लाडक्या बहिणींनी आता तुमची चूक जर झाली असली ई के वाय सीमध्ये तर ती चूक तुम्ही दुरुस्त करू शकतात आणि ई के वाय सीच्या वेबसाईटवर नवीन ऑप्शन आलेले आहेत. आता हे ऑप्शन जे आहेत ते कशा प्रकारचे आहेत आणि कसे करायचे आहेत हे तुम्हाला प्रत्येक माहिती ही तुम्हाला वेबसाईटवर गेल्यावर मिळेल. आणि त्यासाठी आता तुम्ही ई के वाय सीची जी चुकी झाली आहेत किंवा ग्रामीण भागातल्या महिला असाल किंवा ज्या महिलांना ई के वाय सी करताना अडचण आली असेल किंवा त्यांच्याकडून चुकीचे ऑप्शन सिलेक्ट झाले असतील, त्याचबरोबर ज्या महिलांना ई के वाय सी करताना नेटवर्क प्रॉब्लेम आला असेल की तुमचा आधारचा ओ टी पी येत नसेल किंवा तुमच्या नातेवाईकातील कोणाचा आधारचा ओ टी पी येत नसेल, त्याचबरोबर वडिलांचा ओ टी पी येत नसेल किंवा पतीचा ओ टी पी मिळत नसेल, तर त्यासाठी आता तुम्ही जी चूक झालेली आहे ती दुरुस्त करू शकतात आणि ती चूक दुरुस्त करून तुम्ही आता आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकतात. आता महिला सक्षमीकरणासाठी आदित्य तटकरेंना अजून एक परत एकदा हे मोठं पाऊल उचललं आहे, जेणेकरून तुमची ई के वाय सी जी आहे किंवा महिला सक्षमीकरणासाठी जे पाऊल उचललेलं आहे ते एकदम सुरळीत आणि तुमचे पंधराशे रुपये जे महिन्याला रेग्युलर आहेत किंवा ज्यांची चुकी नसताना किंवा ज्यांचे कागदपत्र पूर्ण नस असतानाही तुम्हाला आणि तुम्ही पूर्ण पात्रता यादीत लाभात बसत असताना सुद्धा तुमचे पंधराशे रुपये बंद झाले असतील तर ती ई के वाय सी चुकीची असलेली जर पूर्ण केली तर तुमचे पंधराशे रुपये परत एकदा पूर्ण मिळू शकतात तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला आता ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आहे आणि याची अंतिम तारीख दिली आहे एकतीस डिसेंबर. जर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या आत लाडक्या बहिणींनो आपली ई के वाय सी प्रक्रिया जर पूर्ण केली तर तुम्हाला तुमच्या पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो तुम्हाला नियमित मिळू शकतो. यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, जर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुमची ई के वाय सी चुकीची जर झाली असेल किंवा तुमची ई के वाय सी प्रक्रिया तुम्ही ओ टी पी टाकून चेक करू शकता की तुमची चुकीची आहे का बरोबर आहे. बरोबर असली किंवा नसली नसली तर तुम्ही परत एकदा रि रिचेकिंग करून तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण व्यवस्थित करू शकतात किंवा एकदम बरोबर करू शकतात. त्यासाठी तुम्हाला आता ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून योजनेचा लाभ घेण्यासाठी आता जी आर आलेला असूनसुद्धा लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत, तर जी आर आलेलेच आहे तर आठ ते दहा दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर पैसे येऊनच जातील हे नक्कीच राहणार आहे. आणि कारण की योजनाचा जी आर आल्यानंतर तुम्हाला आठ ते दहा दिवसानंतर योजनेचे पैसे नियमित मिळत राहतात. त्यासाठी तुम्हाला काय करणं आहे, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणं आहे. आता ज्या महिलांना आता नोव्हेंबरचा हप्ता फक्त त्याच महिलांना मिळणार ज्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण जरी नसली तरी मिळणार, परंतु एकतीस डिसेंबरनंतर लाडक्या बहिणींना ई के वाय सी जर पूर्ण नसली तर तुम्हाला योजनेचा एक रुपयाही मिळू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणेही करणे गरजेचं आहे. तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेसंबंधित जर माहिती जर एकदम व्यवस्थित वाटली असेल तर लाडक्या बहिणींना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर चा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि.